नमस्कार, मी समर्थ कशाळकर, B News आपलं स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. विशाळगड अतिक्रमण मुक्ती आंदोलनाला हिंसक वळण. माजी खासदार संभाजीराजे छत्रपती यांच्या समर्थकांकडून मुस्लिमांची घरं, वाहनं आणि धार्मिक स्थळांवर तुफान दगडफेक आणि जाळपोळ. कार्यकर्त्यांच्या तलवार हल्ल्यात पोलीस जखमी. Kolhapur महानगरपालिका हद्दवाढ विरोधी कृती समितीनं पुकारलेल्या बंदला सर्वच एकोणीस गावातून उत्स्फूर्त प्रतिसाद. दिवसभर कडकडीत बंद पाळून ग्रामस्थांनी केला हद्दवाढीला विरोध. राज्यात नुकत्याच झालेल्या विधान परिषदेच्या निवडणुकीत महायुतीकडून मोठ्या प्रमाणावर घोडेबाजार झाल्यामुळेच काँग्रेसची सात मतं फुटली, आमदार भास्कर जाधव यांचा आरोप. जिल्ह्यात दमदार पाऊस, पंचगंगेची पाणी पातळी वीस फूट पाच इंचांवर, बावीस बंधारे पाण्याखाली. राधानगरी धरण भरलं पन्नास टक्के. आणि इचलकरंजीत पिसाळलेल्या कुत्र्याच्या हल्ल्यात दोघे वृद्ध आणि दीड वर्षाच्या बालकासह आठ जण गंभीर जखमी.